श्री स्वामी समर्थ एकादशी ग्रुप तर्फे सामूहिक गंगापूजनाचा कार्यक्रम संपन्न. अध्यात्म मार्गातून मोक्षप्राप्ती होते आणि समाजात एकता, बंधुभाव आणि धार्मिकता टिकून राहण्यासाठी श्री स्वामी समर्थ एकादशी ग्रुप हा दरवेळेस अध्यात्मातून समाजोपयोगी कार्यक्रम राबवत असतो. नुकत्याच या श्री स्वामी समर्थ एकादशी ग्रुपचे सदस्य यांच्या वतीनं चारधाम यात्रा ही निर्विघ्नपणे पार पाडून त्यानिमित्ताने श्री स्वामी समर्थ एकादशी ग्रुपच्या एकूण बारा श्री व सौ जोडप्यांच्या हस्ते पवननगर येथील क्रॉम्प्टन हॉल येथे सामूहिक गंगापूजनाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी विजय गुरुजी यांच्या उपस्थितीत सकाळी श्री व सौ असे एकूण बारा जोड्या पूजनाला बसून चारधाम यात्रा पूर्ण केल्यानिमित्ताने सामूहिक गंगापूजनाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. गंगापूजनाच्या कार्यक्रमानंतर सत्यनारायणाची पूजा व आरती करून पूजेला बसलेल्या आपल्या ज्येष्ठांचा उपस्थितीत असणाऱ्या परिवारांनी आशीर्वाद घेतला. तसेच गंगापूजनाला उपस्थित असणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं. या गंगापूजनाची सर्व व्यवस्था एकादशी ग्रुपचे श्री व सौ बाळासाहेब साळी, श्री मधुकर बारसे, श्री व सौ चंद्रशेखर कांबळे, श्री व सौ जगन्नाथ पाटील, श्री व सौ दशरथ बर्वे, श्री व सौ भास्कर बोरोले यांनी केली. एकादशी ग्रुपचे सर्व सदस्य, मित्रपरिवार सामूहिक गंगापूजनाला उपस्थित होते. तसेच क्रॉम्प्टन हॉल, पवननगर येथे दिनांक सोळा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या काळात श्री स्वामी समर्थ एकादशी ग्रुपच्या वतीनं सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून तरी सर्व स्वामी भक्तांनी या सप्ताहाचा लाभ घ्यावा असे आवाहन बाळासाहेब साळी यांनी केले आहे.
श्री स्वामी समर्थ. हा कार्यक्रम आमच्या एकादशी ग्रुपने आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाची प्रेरणा अशी झाली की आम्ही चारीधाम केले होते आणि चारीधाम केल्यानंतर गंगापूजन केलं जातं. ते गंगापूजन फक्त मु- जेवणच घातलं जातं त्याच्यामध्ये, पण आम्हाला एक आगळा वेगळा कार्यक्रम करायचा आहे याच्यातून. आजही आजचं नुसतं पूजन झालं, उद्यापासून भग भागवत सप्ताह आहे सात दिवसाचा आणि जे पितरांचा उद्धार करायचा असतो त्या पितरांच्या उद्धारासाठी भागवत वाचणं हे आम्हाला आमच्या स्वामी समर्थ केंद्रातून सांगितलं गेलेलं आहे आणि या केंद्राच्याच माध्यमातून आम्ही या ठिकाणी भागवत सप्ताह ठेवलेला आहे, संगीतमय भागवत ठेवलेलं आहे. खूप सुंदर असं भागवताचं आयोजन आणि हे सगळे आमच्या ग्रुपमुळे होऊ शकतंय. आम्ही एक एक व्यक्ती कोणी करू शकत नाही, कारण आम्ही आर्थिक बाजूने थोडेसे कमजोर आहोत. खूप आर्थिक बाजू आमच्या सगळ्यांच्या एवढ्या काही भक्कम नाहीत, म्हणून आम्ही एक विचार केला की आपण एक सगळे मिळून एक भागवताची कथा ठेवायची आणि त्याचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या कार्यातून आणि माध्यमातून आम- हा या ग्रुपची निर्मिती झाली आणि आम्हा सर्वांना ती प्रेरणा मिळाली. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादातून एक ग्रामविकास अभियान, नागरी शहरी अभियान कसं राबवायचं बा, हा एक आमच्या मनामध्ये मोठा दृढ संकल्प होता. आणि तो संकल्प चालवताना आमच्या मनामध्ये आलं की
सेवा झाल्या पाहिजे. मुली सांगतात की प्रत्येकाचा
जिथे घर आहे तिथं
स्वामी सेवेकरी निर्माण झाला पाहिजे आणि
स्वामी सेवेकरी निर्माण व्हावा, त्याच्या घरामध्ये स्वामी कार्याची ज्योत तेजत राहावी आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबाचा, परिवाराचा उद्धार व्हावा, या भावनेतून आम्ही या एकादशी ग्रुपची स्थापना केली. या एकादशी ग्रुपमध्ये किंवा या एकादशी व्रतामध्ये किंवा एकादशीच्या दिवशी जर गुरुमाऊलींनी निर्माण केलेलं सातशे श्लोक हे भागवत जे आहे, अतिशय छोटं भागवत आहे, हे भागवत जर वाचलं तर त्या कुटुंबाचा, त्या परिवाराचा, म्हणजे ज्या त्या अनेक जन्मजन्मांतरीच्या ज्या पिढ्या आहेत ज्यांना सद्गती मिळाली नाही, त्या सर्व पितरांना उत्तम सद्गती लाभते. आणि याच गोष्टीचा आम्ही विचार करून त्या भागवताच्या या एकादशी ग्रुपच्या माध्यमातून आम्ही घरोघरी एकादशीचं भागवत पारायण करतो एकादशीच्या दिवशी. आणि मग त्याच्यातून आमच्या सर्वांच्या काही तीर्थयात्रा ज्या एकत्रित झाल्या, त्या तीर्थयात्रा एकत्रित झाल्यानंतर आपणही भागवत सप्ताह ठेवावा असा सं प्रस्ताव हा सर्वानुमते आला. आणि सर्वानुमते हा सप्ताह त्याचा प्रस्ताव आल्यानंतर आम्ही याचा विचार केला की एवढा मोठा भागवत सप्ताह अरेंज करायचा म्हटल्यानंतर त्याला आर्थिक बळ, पाठबळ पण पाहिजे. मग सर्वांनी म्हणाले की आपण याचं एकत्रितरित्या कॉन्ट्रीब्युशन करू आणि एकत्रितरित्या कॉन्ट्रीब्युशन करून आपल्याला आपल्या वाट्याला जे येईल ते आपण यथाशक्ती देण्याचा प्रयत्न करू. सर्वांनी सहकार्य केलं आणि आम्हाला कथेला लाभलेले जे काही महाराज आहे ते वडतालचे महाराज आहे आणि स्वामीनारायण केंद्राशी ते संबंधित आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं. आणि त्यांनी तुम्ही जे काही आम्हाला दक्षिणा द्याल ते आम्ही समाधान मानू हे ते म्हटल्यानंतर आम्ही तो विचार केला की आपल्याला हे महाराज मिळत आहेत आणि मग आम्ही सर्वांनी एकत्रितरित्या याचं नियोजन केलं, आयोजन केलं. मग चारधाम झाल्यानंतर गंगापूजन करावं, आता आमच्या सौंनी तुम्हाला सांगितलंच त्याप्रमाणे आम्ही गंगापूजना व्यतिरिक्त सर्वांच्या पितरांना उत्तम सद्गती लाभावी, त्यांचे पीडित पितर जे असतील ते त्यांना उत्तम सद्गती लाभून त्यांच्या त्यांचा उद्धार व्हावा या अपेक्षेतून आम्ही उद्यापासून सात दिवस सोळा ते बावीस पर्यंत भागवत सप्ताह, तोही संगीतमय भागवत सप्ताह आयोजित केलेला आहे आणि त्याच्या कथेची वेळ आहे सायंकाळी साडेसहा ते साडेनऊ. तरी आम्ही सर्वांना आवाहन करतो की आपल्या पूर्वजांचा, पितरांचा उद्धार व्हावा यासाठी आपण सर्वांनी याच्यात सहभागी होऊन आपणही उपकृत व्हावं आणि आम्हालाही सर्वांना या कार्याला उपकृत करावं, ही एकादशी ग्रुपच्या वतीने आणि श्री स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमातून आम्हाला मिळणाऱ्या प्रेरणेतून आम्ही ही सर्वांना प्रार्थना करतो.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.